नमस्कार, स्वागत आहे तुमचं रोहिणी एस डी किचनमध्ये. आज मी बनवणार आहे गाजराचा हलवा आणि दोन प्रकारच्या चटण्या. गाजराचा हलवा पौष्टिक असतो, पण हिवाळ्यात गाजराचा हलवा खाण्याचे खूप सारे फायदे आहेत. तर गाजराचा हलवा बनवण्यासाठी मी घेतलेले आहेत स्वच्छ धुतलेले दहा ते बारा गाजरे आणि त्यानंतर गाजर किसणीवर किसून घ्यायचे आहेत. गाजराचा हलवा दुसऱ्या पद्धतीनेही केला जातो, म्हणजेच गाजराचे तुकडे करून कुकरमध्ये शिजवले जातात आणि उकडलेले गाजर स्मॅश करून त्यात साखर टाकली जाते. मी येथे गाजर आधी किसून घेतलेले आहेत. त्यानंतर कढईमध्ये दोन चमचे तूप टाकून घेतलं आणि किसलेले गाजर कढईत टाकून घेतले आणि नंतर हा गाजराचा किस परतून घ्यायचा आहे. गाजर शिजून मऊ व्हायला खूप वेळ लागतो. अंदाजाने एक मोठी वाटी असा किस आहे. गाजराचा रंग बदलेपर्यंत म्हणजेच पाच मिनिटे मी तुपावर गाजराचा किस परतून घेतलेला आहे. तुपामुळे हलव्याला छान चव येते. मी एक चमचा तूप अजून यात टाकलेला आहे. हलवा परतून झाल्यानंतर एक ग्लास दूध मी त्यात टाकलेला आहे. दूध टाकल्यानंतर छान हलवून घेतले आणि गाजर शिजण्यासाठी झाकून ठेवायचं आहे. टाकलेलं दूध पूर्णपणे आटेपर्यंत झाकण तसंच राहू द्यायचं आहे. साधारण दहा मिनिटे हा हलवा शिजायला लागतो, म्हणजेच टाकलेले दूध आटायला लागतो. हे दूध आटले की त्यात एक वाटी साखर टाकायची आहे. साखर पूर्णपणे मिक्स करून घेतली की त्यात टाकायची आहे विलायची पावडर. प्रत्येक गोड पदार्थात विलायची पावडर महत्त्वाची असते. आणि त्यानंतर ड्रायफ्रूट्स, हे बदामाचे बारीक काप करून मी त्यात टाकले आहेत. हे काप टाकल्यानंतर पुन्हा एकदा पाच मिनिटे शिजू द्यायचा आहे, म्हणजेच वीस मिनिटे कमी गॅसवर हलवा शिजवण्यात आला आहे. गाजराचा रंग आकर्षक असतो आणि गाजराचा हलवा शिजवल्यानंतरही तो आकर्षक दिसतो. त्यामुळे खायचा रंग यात टाकायचा असेल तर तुम्ही टाकू शकता. मी सुद्धा इथे फूड कलर टाकलेला आहे. गाजराचा हलवा प्रत्येकालाच आवडतो. साखरेपेक्षा गूळ टाकून केलेला हलवा सुद्धा खूप छान लागतो आणि तो साखरेपेक्षा पौष्टिकही असतो. मी मात्र इथे साखरेचा हलवा केलेला आहे. तुम्ही सुद्धा असाच गाजराचा हलवा करतात का ते कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि गाजराच्या हलव्याचा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा.
गाजराच्या हलव्यानंतर मी बनवली आहे जवसाची चटणी. शेंगदाण्याच्या चटणीनंतर नंबर लागतो तो जवसाच्या चटणीचा. जवसाला आळशी असे सुद्धा म्हणतात. जवस खाणं हृदयासाठी चांगलं आहे असं म्हणतात. त्याचबरोबर कुठलीही चटणी करण्यासाठी महत्त्वाचा आहे तो लसण. लसणाशिवाय चटणीला चव येत नाही आणि लसण थोडा असेल तर तो सोलायला सोपा जातो, पण जास्तीचा लसण सोलायचा असेल तर माझ्या आईच्या पद्धतीने मी लसण सोलते. अशा प्रकारे लसण सोलला तर कमी वेळात जास्त लसूण सोलला जातो आणि बोटं किंवा नखांना सुद्धा त्रास होत नाही. तर लसण सोलण्यासाठी मी एका कॉटनच्या कपड्यात सोलून मोकळा केलेला लसण त्यात एक छोटा चमचा तेल टाकून घेतलेला आहे. हा कपडा गोळा करून घ्यायचा आणि जमिनीवर त्याला व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे आपटून घ्यायचा आहे. त्यामुळे लसणाच्या पाकळ्या मोकळ्या होतात. कधी कधी असा सोललेला लसूण फ्रीजमध्ये ठेवला चुकून राहिलेले टरफल सुद्धा निघायला मदत होते. तर अशा प्रकारे लसण आपटून झाला की लसण सुपात किंवा ताटात घेऊन फटकून घ्यायचा आहे, म्हणजे बाजूला निघालेलं टरफल आपोआप निघून जाईल आणि सोलला गेलेला लसण बाजूला राहील. रोजच्या रोज लसण सोलणं होत नसेल तर एकदाच अशा प्रकारे लसण सोलायला काहीच हरकत नाही. त्यामुळे रोजचा वेळ वाचतो आणि भाज्याही लवकर होतात. तर लसण सोलायची ही पद्धत तुम्हाला कशी वाटली? व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब करा. लसण सोलल्यानंतर जवसाच्या चटणीकडे वळूयात. जवस भाजण्यासाठी गॅसवर कढई ठेवलेली होती आणि जवस भाजायच्या आधी कढईत धने भाजून घेतले आणि त्याची पावडर करून घेतली. धन्याची पावडर भाज्यांमध्ये टाकल्यामुळे भाज्यांना छान चव येते. त्यानंतर कढई तापलेली असल्यामुळे त्यात लगेच जवस टाकून जवस भाजून घेतले. जवस कमी गॅसवर भाजून घेतला आहे, त्यामुळे ते कुरकुरीत होतं. जवस भाजत असताना ते उडतं आणि ते उडायचं कमी झालं की जवस भाजला आहे असं समजावं. जवसाची चटणी बऱ्याचदा दह्यासोबत खाल्ली जाते. जवसाची चटणी, दही आणि भाकरी असं जेवण बऱ्याच जणांना आवडतं. भाजलेलं जवस ताटात काढून थंड व्हायला ठेवून दिलं आणि ते भाजलेलं जवस एक वाटी कढईत टाकलं. थोडंसं भाजून त्यात चवीनुसार मीठ आणि लिंबू पिळून लिंबामुळे ओलं झालेलं जवस भाजून कोरडं करून घेतलं, त्यामुळे ते अजून कुरकुरीत झालं. आणि अशा प्रकारे जवसापासून मुखवास तयार करून घेतला. जेवणानंतर आपण बडीशेप खातो त्याप्रमाणे आपण जवसाचा मुखवास खाऊ शकतो. तोपर्यंत चटणीसाठीचं जवस थंड झालेलं आहे. मिक्सरच्या भांड्यात ते टाकून घेतलं. त्यात सोललेला लसण, लाल तिखट, जिरे आणि चवीनुसार मीठ टाकलं आणि मिक्सरवर बारीक करायला घेतलं. हे मिक्सरवर फिरवत असताना मिक्सरचं भांडं खराब झालं, त्यामुळे चटणी अर्धीच राहिली. जवस बारीक करण्यासाठी खलबत्त्याचा उपयोग करावा लागला. बराच वेळ प्रयत्न करूनही जवसाची चटणी तयार होत नव्हती, म्हणजेच जवस लवकर बारीक होत नव्हते, कारण या खलबत्त्यामध्ये कमी प्रमाणात असणाऱ्या गोष्टीच बारीक होतात. त्यामुळे बराच वेळ प्रयत्न करून सुद्धा जवस बारीक होत नव्हते. कदाचित खूप वेळही लागला असता. पण मिक्सरच्या तीन भांड्यांपैकी दोन खराब झालेले होते. जे ताकाचं भांडं असतं त्यात मी ही जवसाची चटणी करून घेतली. या भांड्यात चटणी व्यवस्थित झाली. बराच वेळ फिरवावं लागलं. ती थोडीशी बारीक झाली. त्यात एक चमचा तेल टाकून चटणी पुन्हा एकदा मिक्सरवर फिरवून घेतली. त्यामुळे चटणीला छान तेलकटपणा आला होता आणि चवीला सुद्धा छान झालेली होती. तर या जवसाच्या चटणीचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब. जवसाचा मुखवास आणि चटणीनंतर आता बनवूया गव्हाची चटणी. ही चटणी शेंगदाण्याच्या चटणीसारखी दिसत असली तरी ती गव्हाची आहे आणि चवीला सुद्धा तेवढीच छान लागते. तर ही चटणी बनवण्यासाठी एक वाटी गहू स्वच्छ धुवून त्याचं पाणी निथळायला ठेवलेलं आहे. अशा प्रकारे चाळणीत मी पाणी निथळण्यासाठी ठेवून दिलेलं आहे आणि गहू बऱ्यापैकी कोरडा झाला की भाजायला घेतला आहे. जवसाच्या चटणीप्रमाणेच गहूसुद्धा कुरकुरीत होण्यासाठी कमी गॅसवर भाजायचा आहे. हळूहळू गव्हाचा रंग बदलत जातो आणि तोंडात टाकल्यानंतर गहू कुरकुरीत लागतो, तेव्हा गॅस बंद करून गहू थंड होण्यासाठी ठेवून द्यायचा आहे. भाजलेला गहू थंड होत आहे तोपर्यंत अर्धी वाटीपेक्षा कमी खोबऱ्याचा किस मी किसून घेतला आहे आणि तो कढईत भाजून घ्यायचा आहे आणि हा किससुद्धा थंड होऊ द्यायचा. गहू थंड झाल्यानंतर मिक्सरच्या भांड्यात टाकून घ्यायचा आणि त्यात किसलेलं खोबरं, लसण, जिरे, तिखट, थोडीशी चिंच आणि चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि हे मिश्रण मिक्सरवर बारीक करून घ्यायचं आहे. शेंगदाण्याची चटणी मोठी राहिली असेल तर ती छान लागते, पण ह्या चटणीला बऱ्यापैकी बारीक करावं लागतं. चटणी बारीक झाल्यानंतर त्यात एक चमचा तेल टाकून पुन्हा एकदा मिक्सरवर फिरवून घ्यायचं आहे, म्हणजे ही चटणी तेलकट होते आणि चवदारसुद्धा. अशाच नवीन व्हिडिओसाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.